जे आदिश मित्रांनो, मग Satish Pathave. तर मित्रांनो, परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलो इथं जुन्नरच्या नदीला. इथं डोसा पाणी आटलाय पका सांगा, तर त्याच्यात पक्क मासा आणि झिंग्या म्हणा. तर मित्रांनो, आम्ही आलो धरायला. आता दाजींच्या मोर आल्या, अजून आंघोळे नाही केली, तसंच आलो उठून. तर चला मित्रांनो, किती मासा गवसतं जाऊन येईल. जावा ना ह्याला केवढं मासं कुठलं
दाजी चालू केली का?
हम्म इथं गुतलं काय लगेच याच्यात.
पाण्याची वर काढ ना दोरी. ए पाण्याची वर काढ दोरी तसं ठेव. काय इकडे लागली तर पडायची. हिच्यात मोटर खाली गेलं तर
हा, हे काय मोटर कोण मोकरा वाहत तिकडं, वाहत तिथं, वाहत हातान धरायला
तर पडता काही
हे इटन ह्या टोळका आला इटन ह्या ह्या गुतलं इकडं परदान.
मी का होऊ नाही.
हे मित्रांनो, दाजीन जाळा काढलाय नुसत्या दांड्या नाही गुतले. रात्री जर आमच्या घ्या असं मारा असा मग मोकार गुतला असं
हम्म.
दांडवणी मार झाला. इकडे मास देखलं, मास कोंडायला काय म्हण का पळत गडी.
दाजी आता व्हिडिओ शूटिंग चालू केले तर चालेल.
हा, हे काय आता हो इकडं वर बरंच होय ना. हा बाबा होत्या वर डायरेक्ट हल्ला तर काय माशाने
मग काय हवंय ना, डायरेक्ट हालतोय.
ए ना ते इथं मच्छरदान लावून हो ते उतारालाच लावायला लाग.
बरोबर आहे. कोणी कोणी
खाली बरोबर
हा मग हे वर पळतं ना काय काय
हम्म.
दगडान ते दाबून.
दगडी लागत
तिथं नीट दगड ठेव बघ.
दोन चार दगडा ते
धर उतरायला लागेल रे.
हम्म स वाट्या गबाळ वरून काढून त्याने तर हे आला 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 <laughs> मोकार जनता आली.
या ना
हम्म.
आलं मारलं बरं.
दगडा ठेव, दगडा ठेव.
अरे काय झालं?
अरे दगड दे ना.
जर इकडे इकडे आलाय.
म्हणजे काडी लावून ठेवली.
हा.
इकडे कोपरा नीट लाव, काडी लाव त्याला.
ह्याला हे मास चाल तिकडून जराशी या राहिलं ना. आलं आलं हे बाबो, हे मास ते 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 हल्ल हल्ल कर आला आता. लय यार हे. घे उचलून. कडा पर्यंत हल्ला दादा. ये इकडून उचल ना.
दगड गेली.
मोकर माल
आंबे आणि
मोकर
तरी अजून येतं.
ह्यारा कसं गुतलं ह्यारा नुसता मछली. हे इकडून हे गुतलं भार, हे इकडं मध्ये भर. तर बराच तुटेल आहे. त्याने इकडे लावली मच्छरदाणी. परत पुरी जनता आली. गाडी अटकून द्यायला लागत. मोकर आता परत येतील खाली. इथं आवडं घेऊन आलो मग. रिटर्न पळतोय लगेच मागं पळ. बापरे, इट मोकरा इट मोकरा बार.
यांनी हुसकाय सुरुवात केली. पळालं नाही हो तिथलं. हे का काल कोणा जोडून टाकलं का ना ते का
रात्री होते ना.
हो पाणी सगळं कर
गेलं का नाही?
गेलं का नाही केलं नाही
ते इथं पका
काय घाल रिटर्न पळत मग.
बामट झालं आता. चला आलं आलं
आलं का नाही?
आलं पाहता पाहता थोडक्यात आलं पळतं आता. चला मित्रांनो, आपण आता झोळ्या त्याच्यात केवढा माल भेटलाय. कसे टनाटन उड्या मारते की ह्याला मासं कसं पळतं. इतनी मछली पकड़ी हम लोगों ने. ये देखो,
तू एक काम कर, या दगडीचा भाका मळे बाहेर निघतील.
ते जाळा काढून एकदा असं याच्यातच गुत्ताव टाकून द्यायला लागणार का पक्क मळे गुत्ते.
घरी आणून.
किती काय?
मित्रांनो, इकडं आमचे जाळे आता केवढं वर करा बघू. तिकडचे तोंडावर जास्त गुत्तेला इथल्यापेक्षा.
वर केले निघून जाते.
हम्म वर नका करू, ते सगळं पडून जातील.
बरं का?
हम्म.
ते गाव पाणी
इथं चांगलं मठ्ठल गुतलं इथं.
हम्म.
हा काय काय गाव करून बरं यार लागायचं.
बरं.
हम्म. शपाट शपाट गुतायला. ते दिवशी लय मासं होतं आजच्यापेक्षा,
ते आम्ही नाही अडायला
हम्म.
पण त्या पाणी सोडला नेमकं.
मोटरवाला मला घालून गेला तिथे.
ह्या इथल्या दोन एक मोटर चालायला लागत होत्या ना का.
हम्म.
आम्ही काढली पूर.
मछली. हम्म. ह्याला एक पडला बॉ.
की रे आता मग.
भर बाया कोण तिच्यातला कांचा यावर तुला काय भरून देणार नाही कोणी.
<laughs>
केरिया गोंधळात घेऊन होय.
रात्री तुम जाळे नेलं ते रात्रीला धरला असतं.
नेला तर.